हाय, हॅलो, नमस्कार. आज तुम्हाला माझा आवाज जरा बरा येत असेल आणि माझा घसाही जरा कमी दुखतोय, गळ्यातून आवाजही जरा निघतोय आज. सो आज जरा बरंच वाटत होतं. आज होता सॅटरडे, मला आणि यक्षला सुट्टी होती, बट यांना वर्किंग होतं. सो हे निघून गेले होते ऑफिससाठी. मग काय मी ठरवलं होतं की मी let उठेल, बट काही झोप काही येतच नव्हती. डेलीची सवय झाली लवकर उठायची, सो त्यावेळेस जाग ही येऊनच जाते. मग म्हटलं चला बेडवर रेंगाळण्यापेक्षा आपली कामे करून घेऊया, जेणेकरून मुलं उठली की त्यांनाही वेळ देता येईल आणि त्यांच्यासोबत थोडासा टाईम घालवता येईल. सो मी इकडे तेच करत होती. मग काय पहिले स्वयंपाकाचंच काम घेतलं, कारण ती झोपलेली असतात तर दुसरी काही कामं करताच येत नाही, कारण आवाज होतो, मग ते उठून जातात. सो म्हटलं चला स्वयंपाक करून घेऊया. आणि इकडे माझा ऑलमोस्ट स्वयंपाक झाला होता. रात्रीचं थोडं इडलीचं बॅटर पडलेलं होतं. मग म्हटलं चला यक्षसाठी उत्तप्पा बनवूया नाश्त्याला, का तर त्याला उत्तप्पा खूप आवडतो. सो त्याच्यामुळे मी इकडे उत्तप्पाची तयारी करत होते. म्हटलं तेही करून घेते, जेणेकरून ती थंडी झाली की मग त्याला खाता येईल, कारण गरम गरम मग त्याला ते खाता नाही येत तेवढं. सो उत्तप्पा टाकलाच होता, तेवढ्यात मला बेडरूममधून आवाज आला. तर काय माझी इशू उठली होती. मग तिला इकडे मी घेऊन आली. यक्ष झोपलाच होता, त्याला काही मी उठवलं नव्हतं. सुट्टी होती, म्हटलं चला थोडा वेळ झोपू देते. आणि थोड्याच वेळात तोही उठला. ही उठल्यानंतर, कारण हिचा आवाज जसा तो ऐकतो ना तसे तो तोही लगेचच उठतो. सो इकडे मी उत्तप्पा वगैरे त्याच्यासाठी करून घेत होती आणि तेवढ्यात काय तोही आला होच होता आणि तो उठला. मग त्याच्यानंतर त्याचा ब्रश वगैरे मी इकडे करून घेतला होता आणि त्याच्यानंतर तो इकडे किचनमध्ये आला आणि किचनमध्ये आला तर ही बसलेली होती त्या स्लॅबवरती किचनच्या. असं बोलतो की मलाही बसायचं आहे, पण जास्त वेळ तो काही बसला नाही. नंतर त्याला म्हटलं चल तू जास्त बसू नको इकडे आणि हे उत्तप्पा घे आणि जा खायला बस. बट उत्तप्पा खूप गरम होता, तर बोलतो मम्मा तूच मला खाऊ घाल. मग आम्ही हॉलमध्ये वगैरे आलो, मी त्याला उत्तप्पा वगैरे खाऊ घातला टी व्ही बघत बघत थोडा वेळ. आणि त्याच्यानंतर मग मी बेडरूम आवरायला घेतला, कारण तसाच सगळा पसारा बेडरूममध्ये पडलेला होता. ती दोघं लेट उठली ना, सो मी काहीच आवरलं नव्हतं. मग इकडे बेड वगैरे छान असं आवरून घेतला, इकडे थोडंसं पाणी वगैरे पिऊन घेतलं आणि भाजी वगैरेही काढून घेतली. चहाही माझी प्यायची बाकीच होती, सो कारण की जर मी चहा प्यायला बसल्यानंतर त्यालाही लगेच चहा हवा असतो. सो मग मी त्याचं खाऊन झाल्यावरती चहा वगैरे पिला. त्याच्यानंतरून इकडे हिला खायला मी बसले होते. म्हटलं चला हिलाही खाऊ वगैरे घालून देते, जेणेकरून ही खेळत राहील आणि नंतर मग थोडं लेटच मी तिच्या आंघोळ आज घालणार होते, का तर ती लेट उठली होती म्हणून मग तिचं खाऊन वगैरे घात झाल्यानंतर मी इकडे किचनमध्ये आले आणि किचनची कामं आवरून घेतली आणि ती इकडे अशी खेळत होती भांड्यांसोबत. त्याच्यानंतर मला किचनचा स्लॅब क्लीन करायचा होता, मग तिला खाली वगैरे बसवलं आणि तिथे ते भांड्यांचं शिकं वगैरे मी ठेवलं होतं. सो ती त्याच्यासोबत खेळत होती आणि मग काय मी छानच हे सगळं काही आवरून घेतलं आणि किचन वगैरे आवरून झाल्यावर मी तिची मालिश वगैरे करून तिला झोपवणार होते. सो इकडे आधी मी किचन आवरून घेतला, मग तिची मालिश छान अशी करून घेतली. किचनही आवरायला थोडासा वेळ लागतोच, मग तोही पहिला आवरून घेतला तर त्याच्यानंतर तिचीही झोप छान होईल. म्हटलं लेट झोपवलं तर थोडा आपल्यालाही आराम मिळेल दुपारी. सो इकडे ही अशी काही ती छान खेळत होती आणि मुलं जेव्हा खेळतात तेव्हा बरं वाटतं बघायला त्यांना. सो तेच मी तिला बघितलं वगैरे, त्याच्यानंतर तिची छान मालिश केली, तिची अंघोळ केली आणि गुंडाळून तिला झोक्यात घातली. इकडे माझा यक्ष असा काही खेळत होता आणि हे रात्रीचं माझं साडे दहा वाजता माझ्या घरात हे असं काहीतरी चाललेलं होतं. सो त्यांनी ही अशी ब्लँकेटची स्लाईड केली होती आणि ते इशूला स्लाईड करवत होते. मग काय यक्ष माझा उड्या मारत होता आणि त्यालाही स्लाईड करायची होती. मग <laughs> तो स्लाईडवरती बसला आणि स्लाईड करत होता. सो जेव्हा हे घरी येतात ना तेव्हा रात्री हे असं काहीतरी चाललेलं असतं. सो त्याच्यामुळे बिलकुल टाईम मिळत नाही शूट करायला, यांच्यासोबतच मस्ती करण्यात वेळ जातो. मग त्यांनी इकडे हाऊस वगैरे बनवलं छान आणि तिघंही त्या हाऊसमध्ये गेले आणि यक्ष मला म्हणत होता, मम्मा तू पण ये, तू पण ये. मग मीही हाऊसमध्ये गेले आणि थोडंसं शायनिंग मारली. आणि आजसाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला.